नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत. अगदी गावरान पद्धतीने रस्सा भाजी म्हणजे मेथीची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही रस्सा भाजी पोळीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकता. त्यासाठी मी एक संपूर्ण मेथीची जुडी घेतली आहे आणि ती व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी फ्रेश ही मेथीची जुडी घेतली आहे. आता मी यासाठी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यानंतर मी यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. लसणाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे आणि आता हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार तिखटाप्रमाणे ह्या घालून घेतल्या आहे. तर मी 5 ते 6 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतले आहे आणि आता यामध्येच मी थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित वाटण करून याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली आहे. तर थोडीशी अशी दरदरीत अशी ही पेस्ट मी बनवून घेतली आहे. तर आता ही पेस्ट मी बाजूला ठेवते आणि आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. जिरे अगदी थोडेसे गरम झाले की आपण हे जे काही वाटण करून घेतलं होतं, शेंगदाणा, हिरवी मिरची, लसूण आणि पाणी घालून जे वाटण केलं होतं ते यामध्ये मी घालून घेणार आहे. अगदी 2 मिनिटांसाठी हे उकळून घ्यायचं आहे, फार गरम करायचं नाही. आणि यामध्येच आता मी एक चमचाभर हळद घातलं आहे आणि अगदी गरम 2 मिनिटांसाठी झालं की लगेचच आपण यामध्ये स्वच्छ धुवून आणि पाण्यात भिजवून ठेवलेली मेथी घालून घेणार आहे. तर मेथी मी धुवून घेतली होती, आता ही पाण्यात भिजवली होती. तर आता ही संपूर्ण पाण्यामधनं अशी पिळून आणि ह्यामध्ये मी घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित अशी हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण वाटण त्या भाजीला लागेल या पद्धतीने ही हलवून घ्यायची आहे. तर ही या पद्धतीने आपण ही संपूर्ण वाटणाची ही मेथी करून घेणार आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते. तर आता ही 2 मिनिटांसाठी अशी शिजवून घ्यायची आहे. छान 2 मिनिटांसाठी शिजवून घेतली की यामध्येच आता आपण आवश्यकतेनुसार आपल्याला किती रसा हवा आहे यानुसार आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर मी आता यामध्ये कोमट असं पाणी घालून घेतलं आहे. यामध्ये थंड पाणी घातलं तरी हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता मी कोमट थोडंसं पाणी घातलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये एक सिक्रेट टिप्स म्हणजे आपण ही थोडंसं पेस्ट याची घालणार आहोत. तर बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट आपण घालणार आहोत. तर एक चमचा भरून बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे.
आणि एक छोटीशी अशी उकळ आली भाजीला की ती पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर ती अगदी घट्ट नसावी, तर अगदी पातळ अशी पेज बनवून घ्यायची आहे आणि ती घालायची आणि याला छान अशी उकळ द्यायची आहे. एक 10-15 मिनिटापर्यंत भाजीचा थोडा कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायची आणि झाली आपली ही अगदी झटपट अशी ही मेथीची रस्सा भाजी तयार झाली. तुम्ही ही भातासोबत देखील खाऊ शकता किंवा पोळी किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला तुम्ही नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.